कसे काय सगळे मंडळी, बरे आहात ना? तर मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, Prathmesh Shirkar या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, मी गावी आलो आहे आमच्या चिपळूणमध्ये, कळंबट ह्या गावामध्ये. एक छोटंसं छान असं गाव. हे बघा, बघू शकता, एकदम मस्त सुंदर अशी घरं दिसत आहेत, एकदम कौलारू घरं आहेत. मंडळी, गावाला यायचं कारण म्हणजे खूप मोठं कारण आहे. आज खूप दिवसानंतर म्हटलं वेळ भेटला, आज सांगूनच टाकतो. मंडळी, विषय असा आहे की मी गेल्या 15 दिवसापासून माझी तयारी चालूच होती, पण तुम्हाला सांगण्याचा योग नव्हता आला की मी तुम्हाला कसं सांगू. तर मी लवकरात लवकर आपल्या लाडक्या बाप्पासाठी एक नवीन असं सुंदर असं गाणं घेऊन येत आहे. तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल. लवकरात लवकर मी ते रिलीज करण्याचा प्रयत्न करेन. गाणं लवकरात लवकर कधी रिलीज करेन याचीच मी प्रयत्न करत राहीन, कारण की माझ्यासाठी हा पहिला प्रयत्न आहे आणि मी माझ्या पहिल्या प्रयत्नातून तुम्हाला सर्व काही चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करेनच मंडळी. पण तुमचा प्रतिसाद चांगला राहू द्या माझ्यासोबत आणि आशीर्वादही राहू द्या. तर आज मी गावी आलेलो आहे. गावचं वातावरण खूप छान वाटतं आहे, खूप बरं वाटलं म्हणजे कामावरून जरा गावी आल्यावर जरा खूप रिलॅक्स वाटलं, खूप भारी वाटलं. कारण की परत ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यावर बाकी जुन्या गोष्टींची आठवण येते, म्हणून बरं वाटलं खूप. त्यानिमित्तानं म्हटलं आपण आपल्या माणसांना सगळं सांगून टाकावं. <clears throat> तर मंडळी, तुम्ही सगळे तयारीत राहाच, नक्की गाणं बघण्याच्या तयारीत. अल्बम पण मी लवकर रिलीज करेन. तर माझ्या गाण्याला भरभरून भरभरून प्रेम द्या. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमनाचं गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे. गाण्यामधून खूप काही गोष्टी दाखवल्या आहेत मी, तुम्हाला दिसून जातीलच. आणि मला कमेंटमध्ये पण सांगा तुम्हाला कसं वाटेल, कसं वाटलं गाणं, म्हणजे मला तशी पुढच्या नेक्स्ट टाईमला परत तयारी करायला. पण त्याआधी मी गावी आलो आहे, गावच्या वातावरणाचा आनंद घेतो आहे. आता मी तुम्हाला माझ्या आजी आजोबाकडे घेऊन जातो. हे घराचं काम चालू आहे इकडे. खूप सुंदर वातावरण झालं आहे, सर्व हिरवगार झालेलं आहे. गावची घरे एकदम नाजूक साजूक आहेत, कौलारी घरं आहेत जुन्या काळातली, त्यामुळं बघण्याचा आनंद वेगळाच असतो. हे बघा, खूप छान झालेलं आहे, सुंदर असं वातावरण झालेलं आहे. माझे आजोबा इथे काम करतायत, काहीतरी लाकडं तोडतायत वाटतं. आमच्याकडं गॅस वापरत नाहीत, चुलीला आम्ही लाकडं वापरतो अजूनसुद्धा गावाकडे. हे बघा, आजोबा लाकडं तोडतायत, कारण की आपण शहरी ठिकाणी गॅस वापरतो, पण आमच्याकडे अजून लाकडाचाच वापर करतात. लाकडांचा वापर, जुन्या हातारांचा. सावकाश लागल हाताला. हे माझे आजोबा आहेत. मला प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये चांगला सपोर्ट केला त्यांनी आतापर्यंत आणि अजून पण करतायत. आणि अचानक भयानक आपल्या चांगल्या जिगरी मित्राची भेट झालेली आहे. हा बघा, आपला जिगरी आहे जिगरी.
ओके.
अचानक भयानक आलेला आहे. आपण आपल्या मित्राची भेट घेऊयाच. हा बघा, हे माझं घर आहे इकडचं, गावाकडचं. काही तुम्हाला दाखवलं नव्हतं मंडळी, पण एक जुनं साजूक साजूक घर आहे. हे बघा.
मी दिसतोय पण त्याच्यामध्ये.
हा मग हा माझ्या घरासमोरचा नजारा असा आहे मंडळी, बघून घ्या. <laughs> हे बघा, हे गावचं मंदिर आहे आमच्या वाडीतलं. शेती इथं लावलेली आहे. हे बघा, सुंदर असा नजारा. तर मंडळी, माझ्या आजोबांनी हे बघा चुलीसाठी लाकडं तोडून ठेवलेली आहेत. हे बघा, आता ती मला घेऊन जायची आहेत घरात. नेतो मी नंतर थोड्या वेळानं, आता नेत नाही. <laughs> आणि हे बघा, हे आमचे छोटंसं कोंबड्यांचं घर आहे. हे बघा, हे बघा, आतमध्ये आलेत कोंबडे. हे बघा, हे आतमध्ये जा रे, आज जा. अहो, पळाला पळाला, दोघं पण पळाले ते. तर मंडळी, हे बघा, हे माझं घर आहे. आणि हे बघा, ही माझी आजी, की आता माझ्यासोबत जास्त व्हिडिओ बनवत नाही. पुण्याला जेव्हा होती तेव्हा भरपूर व्हिडिओ बनवायची. आता ती मोठी झाली, ती आता व्हिडिओ बनवत नाही. हे बघा, बोल आता, बोल. काय बोलू म्हणजे आता बोल. हे बघ, काय म्हणतेस बोल. कधी व्हिडिओ बनवायचे आपण?
मला काय माहिती कधी बनवतोस का?
उद्या बनवायचे ना व्हिडिओ? हा, उद्या बनवायची ना?
हा, बनवायची.
चांगली. आप्पा सांगतात बाबा, आजोबा माझे आजोबा म्हणतायत की मोठ्यानं बोल, ही मोठ्यानं बोलत नाही.
अरे बनवायची उद्या.
मग मी काय म्हणतोय, उद्या काष्टी साडी नेसायची तुला, नाही नाही म्हणायचं. हां, उद्या आजी काष्टी साडी नेसणार आहे. कधीच काष्टी साडी नेसत नाही हा. बघा, माझ्या आजी नाही, माझी मम्मी आहे, मम्मी. बघा, मम्मी वाटते मम्मी है ना. मग उद्या करायची ना व्हिडिओ? तयार आहेस ना? कोणतरी हाक मारतोय.
ती उभतली आजी हाक मारती पोरांना, नातवांना.
तुला काय? आमची आजी ॲक्टिंग करेल ना आता, बघा कशी ॲक्टिंग करेल, एकदम खतरनाक ॲक्टिंगचा नाद खुळा. हा बघा, आपला दोस्त आलाय, अमर भाऊ.
काय मग, कसे आहेत? बरे आहेत ना?
अचानक भेट झाली आमची मस्त.
माझा जिवलग मित्र आहे, बघू शकता. खास पुण्यावरनं आलाय आणि मी खास त्याला मिरवण्यामधून त्याला भेटायला आलोय.
हा बघा बघा, मित्र मित्र मित्र. आजोबा इथं बसलेत. हे बघा, हे माझे आजोबा आहेत. हे बघा, आजीनं आता बघा मच्छर चावते ना गा. मम्मी शहरात असल्यावर गुड नाईट आण, गुड नाईट आण, अगरबत्ती लाव. आजीन बघ मस्तपैकी शॉर्टकटमध्ये गेम केला मच्छरचा, चांगली धुरंडीच दिला नाही. बघा, आमच्याकडे मच्छर जेव्हा चावते तेव्हा डायरेक्ट आम्ही तिला धूर देतो, धूर, आणि धुरान मारून टाकतो.
थोड्या टायमाने जाईल.
तर मंडळी, हा प्रयोग तुम्ही पण करू शकता. हे बघा, हे माझं घर आहे इकडे.
आता आपण थोड्याच वेळामध्ये आपल्या गणपतीच्या कारखान्यामध्ये जाणार आहोत. आज आपण तुम्हाला गणपती दाखवू. आज गणपती पेंटिंग करता आमच्या इथे. गणपतीच्या कारखान्यात जाऊ, चला.
जेवाय राहणार ना?
मी हाय आता 2 दिवस इकडे राहणार आहे. लगेच जायची वाट बघायला लागलीस काय?
जेवण हवं त्यांना इथे काय.
हे आपण आता गणपतीच्या कारखान्यात जायचंय. अगदी जवळ आहे, आमच्या काकांचाच कारखाना आहे, म्हणजे आमचाच समजा, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा आमचे घर इकडे जवळजवळ. अरे आदित्य, अरे आदित्य, अरे इकडे ये लवकर. अरे लवकर ये, आतमध्ये आपला कारखाना दाखवायचा आहे इकडे. तर मंडळी आपण आमच्या आमच्या कारखान्यामध्ये आलेलो आहे. हे बघा, हे बघा पेंटर बघा, पेंटर बघा, एकदम बॉडी दाखवून पेंटिंग करतायत. हे बघा, हा आमचा गावचा कारखाना, नाजूक साजूक एकदम सुंदर. आणि हे आमचे कारखान्याचे मालक हे बघा. बाबा आता आतापर्यंत किती वर्ष झाली कारखान्याला? 50 वर्ष झाली कारखाना सांभाळतात. एक ते एक मत. 50 वर्ष गावच्या ठिकाणी कारखाना सांभाळायचा आहे गणपतीचा, तेवढेच गणपती आणि ते सगळ्या गोष्टी करायच्या. खूप नशीब लागतं 50 वर्ष गणपतीची सेवा करायला. तर आमच्या गावातले करतात की गणपतीसाठी 50 वर्ष सेवा त्यांनी गणपतीची केली. खूप सारे गणपती आपल्या इथं बघायला मिळतील तुम्हाला. चिपळूणमध्ये कळंबट गाव सुतारवाडीमध्ये तुम्हाला खूप चांगल्या प्रकारच्या मूर्ती मिळतील. आणि गणपती बघून आमच्याकडे प्राईज केली जात नाही, माणसांकडे बघून आमच्याकडे गणपती दिला जातो. त्यामुळे तुम्ही इथे यायला काही नाराज होऊ नका, बिंदास येऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. आपल्या इथं चांगली नवीन नवीन मुलं आहेत गणपती पेंटिंगसाठी आणि खूप चांगल्या प्रकारे पेंटिंग केलं जातं, खूप सुंदर प्रकारे. लहान मुलं देखील सुद्धा चांगल्या प्रकारे पेंटिंग करतात. हे बघा कलरचं काम चालू आहे आता. अगं कुठं जातेस? हा हे बघ, याच्यात बघ जरा.
वा.
तुझं नाव सांग.
प्रमिला पिलवलकर.
प्रमिला पिलवरकर ही माझ्या आजीची खास मैत्रीण. हे आताच मी आजीला भेटून आलो. आता ह्या दोघी जणी खास मैत्रिणी आहेत, अगदी शाळेपासूनच्या आतापासूनच्या मैत्रिणी आहेत, है ना ग? शोभा आणि प्रमिला, है ना?
आता सगळ्यांची काय शूटिंग जाता इथे.
कुठं जातेस कुठं? अरे आदित्य, आमचा मेन पेंटर अजून कारखान्यातला आला नाही आहे. हे आदित्य, अरे ये लवकर. मेन पेंटर अजून आला नाही कारखान्यातला. तो तुम्हाला सगळे गणपती बरोबर दाखवेल. त्यानं गणपती पेंटिंग करायला पण घेतलेत. हे वाडीतले सोंगड, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसे पळतात. ह्या दाखवा रे. हा बघा, हा बघा मेन कारखान्याचा बघा मोठा मालिक, मोठा मालिक. हा बघा, बघा, हा चालू कर बघा.
कोण आहे?
आदित्य शिरकर. हात दाखव. अरे अरे लास्ट आदित्य पेंटिंग केलं गणपती दाखव आपलं, दाखवायचं.
आई दाखवायचं काय?
हे बघा आपल्याकडे पेंटिंग केलेले गणपती आहेत, खूप सुंदर अशा सुबक मूर्ती आहेत.
बस. हे बघा, छान प्रकारे गणपती इथं लावून ठेवलेले आहेत. खूप सुंदर अशा प्रकारे पेंटिंग केलेली आहे. खूप सुंदर असे गणपती आहेत हे बघा. कलर काम आहे इथे बघा मंडळी. आदित्य बाहेर लावून असा युट्यूबला जाऊन ब्लॉग बघ माझा नक्की.
टाकशील तेव्हा.
तर मंडळी, गणपतीचा कारखाना आपला बघून झालेला आहे आता. अगं काय करतेस? ए हातपाय धुतेस काय? मंडळी बघू शकता तुम्ही माझं गावचं वातावरण आहे बघा. आपण मगाशी तिकडे होतो त्या वरच्या साईडला, आता आपण खाली आलो. हा काय?
तुला जायला टाईम आहे ना अजून?
अगं मी अजून हाय 2-3 दिवस हाय इथं.
आताच म्हणूनच मग विचारून घेते.
शूटिंग करायची जरा गाण्याची म्हणून थांबलोय. हा
कर तुला म्हणूनच विचारते.
बरी आहेस ना?
काय पोरांना काय द्यायचं आता?
मंडळी हे बघा, हे गावचं आमचं वाडीतलं मंदिर आहे विश्वकर्माचं. काम चालू आहे त्याचं आता. बघा किती सुंदर वातावरण आहे. वरच्या साईडला डायरेक्ट डोंगर आहे एकदम, झाड आहेत जास्त घट्ट, कारण की तिकडे आम्ही जास्त जात नाही.
कुठला पण मोबाईल घे, आयफोनची क्लिअरिटी हे करू शकत नाही. नाही, पाण्यातले व्हिडिओ बघितलेस ना माझ्या?
तर मंडळीनो, आज मी तुम्हाला माझ्या व्लॉगमधून माझ्या गाण्याबद्दल सांगितलं, माझी घरं दाखवली गावातली, वाडीतली, त्याच्यानंतर गणपतीचा कारखाना दाखवला, सगळं काय दाखवलं घरातलं, आजी आजोबाचे गप्पा मारल्या दाखवल्या. तर आता आपण हा ब्लॉग इथे संपवणार आहोत. एक लास्ट आपलीकडे मोठी आई एक आहे, तिला भेटायचं आहे. ए मोठी आहे कुठे? इकडे जरा. बघा, हा आपला जनेभाई आहे.
आम्ही भाई बोलतो त्याला, भाई आमचा म्हणजे मोठे दादा. असा हात दाखव ना, असा हात कर.
थांब थांब, मला
असा कर, चालता हात असा कर फक्त. हा बघ, ही आमची मोठी आई आहे. मी तिला माझी मोठी आई म्हणतो मानलेली.
आमचा अवतार काय तू.
हे बघा, हात दाखव, असं कर. तर मंडळी, आज मी व्लॉगमधून तुम्हाला सगळ्या गोष्टी काही सांगितल्या आहेत, म्हणजे की <clears throat> तुम्हाला चांगलंच माहिती आहे. फक्त मला तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की माझं जे नवीन गाणं येतं त्या गाण्याला नक्की तुम्ही सपोर्ट करा. आपल्या बाप्पाचं गाणं आहे, लाडक्या बाप्पाचं. खूप चांगलं भक्तिमय गीत आहे, खूप चांगलं त्याच्यातून घेण्यासारखं पण आहे आणि प्रत्येकाच्या ते मनाला फील होईल असंच गाणं आहे. खूप छान गाणं आहे. तर बघूया वाट त्या दिवसाची, गाणं कधी अपलोड होते. मी पण त्याच तयारीत आहे, लवकरात लवकर अपलोड करायचा प्रयत्न करेन आणि तुम्ही पण उत्सुक असालच हे मला माहिती आहे 100%. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग आपण इथं संपूया. आता भेटू आपण उद्यापासूनच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आता आपले कंटिन्यू ब्लॉग पडत राहणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की माझ्या व्हिडिओ बघा. धन्यवाद.